नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका आणि चित्रपटातील कलाकार आपल्या दैनंदिन जीवनात काय करत असतात हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक वर्ग नेहमीच उत्सुक असतो. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या मनात घर करून गेले आहे आणि या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणारे अभिनेता अमित भानुशाली यांनासुद्धा प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं आहे. अमित भानुशाली हे ठरलं तर मग या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीस आले, परंतु आता अमित अजून एका नवीन भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. कोणत्या भूमिकेत बघूया. तर स्टार प्रवाहावरच सुरू असणारा लोकप्रिय कार्यक्रम मी होणार सुपरस्टार या कार्यक्रमात अमित भानुशाली आता आपल्याला एका नवीन भूमिकेत दिसणार आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समृद्धी केळकर करत आहे, परंतु आता येणाऱ्या भागामध्ये अमित भानुशाली समृद्धीबरोबर सूत्रसंचालन करताना दिसणार आहे. म्हणजेच ठरलं तर मग ही मालिका अमितने सोडलेली नसून पण त्याचबरोबर मी होणार सुपरस्टार या.